राष्ट्रवादीचे दोन्ही गट आज 25वा वर्धापन दिन साजरा करणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट अहमदनगरमध्ये वर्धापन दिन साजरा करणार आहे, तर इकडे अजित पवार गट मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिनाचा कार्यक्रम करणार आहे. शरद पवार गटाचा वर्धापन दिन यावेळी खास असणार आहे, कारण पक्षफुटीनंतर शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालंय. त्यामुळे यंदाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असल्याचं कळतंय. अहमदनगरच्या न्यू आर्ट कॉलेजच्या मैदानात हा कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजता शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यासह पक्षातील सर्व आमदार, नेते, कार्यकर्ते आणि नवनिर्वाचित खासदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दोन्ही वेगवेगळ्या मेळाव्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. तर शरद पवार यांच्या गटाचा अहमदनगरमध्ये वर्धापन दिन साजरा होणार आहे. नगरमधून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन साजरा होत आहे. शरदचंद्र पवार गटाकडून हा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन साजरा होत आहे. लोकसभेमध्ये शरद पवार गटाला अभूतपूर्व असं यश मिळाल्यानंतर ह्या वर्धापन दिनाचं एक वेगळं महत्व आहे आणि त्या स्वरूपाची तयारी देखील अहमदनगर शहरातील न्यू आर्ट्स कॉलेजच्या मैदानावर केलेली पाहायला मिळते. मोठं भव्य दिव्य असं स्टेज आहे, त्यासोबतच जवळपास 10,000 कार्यकर्ते आणि पदाधिकारी बसतील एवढी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या स्वरूपाचं नियोजन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या एकंदरीत सर्व वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व पदाधिकारी आणि निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार, आमदार हे या वर्धापन दिनामध्ये पाहायला मिळणार आहेत. वर्धापन दिनाचं औचित्य असलं तरी देखील लोकसभेमध्ये मिळालेलं अभूतपूर्व यश आणि त्यानंतर आता आगामी काळात जी विधानसभेची निवडणूक आहे त्याच्या संदर्भातली देखील रणनीती या वर्धापन दिनामध्ये पाहायला मिळणार आहे. लैलेश बारगजे, zee 24 taas, Ahmednagar.
Zee 24 taas.